जशी तक्रार आली एक लगेचच आम्ही तात्काळ त्या सेंट्रल किचनला
मेन महत्वाचा अंश काय की
आता फक्त आम्हाला बरं का साहेब, सर, आम्हाला फक्त एकच सांगा, जेवणामध्ये आळी होती की नाही?
मुलींना आम्ही कुठल्या झूम केल्यानंतर दिसतंय ते त्या ठिकाणी आळी.
मग अशा वेळेस प्रत्येक वेळेस आपण मोबाईल घ्यायचा, फोटो काढायचा, झूम करायचा आणि प्रत्येक वेळेस जेवण चेक करायचं असं असतं का? ही आपली जबाबदारी नाही, ही आपली जबाबदारी नाही का बारकाईने पाहणं?
नाही नाही, असं नाही, नाही, निश्चितपणे आहे, निश्चितपणे.
मग आपण आपली जबाबदारी कशी टाळता?
मग सकाळी आपण झूम करून का नाही पाहिलं?
ते लक्षात आल्याबरोबरच आम्ही लगेच दुसरं जेवण मागवलं सर.
फेकलं.
पण आहे ते जेवण झूम करून मग आता तुम्ही जेवढं टाळताय सगळं.
ऐका, आम्ही कुठल्याही प्रकारे मुलांना आम्ही स्वतः जेवतो अगोदर.
सर ऐका ना सर, ऐका ना, आपलं एक मत सांगा की आळी नव्हती म्हणून सांगा, डायरेक्ट क्लिअर क्लिअर आपल्या मनाने सांगा. चला, आपलं जे म्हणणं आहे ते सांगा, आळी नव्हती. ही पोरं सगळी, ही पोरं खोटारडी आहेत, मॅडम खोटारडे आहेत, आपण एकटे
आळी नव्हती असं नाही नाही नाही, असं बिलकुल बिलकुल
नाही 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 नाही, तसं काहीच नाही सर.
खरे आहेत.
त्यांचं म्हणणं ज्या ज्या वेळेला पाहिलं तेव्हा सदृश्य वाटलं.
नाही, आपण एकटेच खरं सांगतायत.
आता झूम करून पाहिल्यावर आळीच दिसते, बरोबर की नाही?
हा असं
पण जेव्हा ते सदृश वाटलं तेव्हा.
मॅडम, मागाशी जेव्हा आपण तिथली जी भाजी पाहिली रिटर्न आलेल्या ह्याच्यात, त्याच्यातही आळी दिसलेली, त्याच्यातही आळी दिसली, तेव्हा आपण पाहिलंच नसेल, झूम नव्हतं केलं तेव्हा.
एक वेळेस मुलं पाहतात सर, आपल्या सतसत बुद्धीला सगळं पटलं पाहिजे, स्पष्ट सांगतो आम्ही.
नाही
मुलांना आळी दिसते आणि तुम्ही म्हणताय आळी सदृश्य, काय नक्की काय गोलमाल काय नक्की? हा तुमच्यावर दबाव कोणाचा नक्की?
नाही नाही, नक्कीच कोणाचाही दबाव नाही.
तुम्ही नक्की कोणाच्या अंडर काम करताय साहेब?
आणि आम्ही अगोदर.
मुलं सगळी कबूल करतात आळी आणि तुम्ही म्हणता आळी सदृश्य आणि आम्ही तुम्हाला दाखवतो झूम करून दिसतंय, नक्की प्रकार काय?
नक्की काहीतरी डाळमध्ये.
बोला.